नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
मुलांना सावरण्यासाठी एक सिक्युरिटी, दोन शिक्षक असतील तर कसं त्यांचं होणार?
10 तारखेलाच पेपर आहे, ते पण 6 स्टँडर्डचे जे रिपीट होतात आणि ते शिकवायला जर सरांकडे टाईमच नाही तर आम्ही कसं शिकणार?
शिक्षकच नसेल तर पोरं काय शिकतील? माझा मुलगा रोज सांगतोय डबा खातो आणि आम्ही घरी येतो.
ऐकलं ना आपण, ही अवस्था आहे मानखुर्द महाराष्ट्र नगर येथील मुंबई पब्लिक स्कूलची. महाराष्ट्र शासन आणि मुंबई महापालिका यांनी मुलांना इंग्रजी शिक्षण मिळावे याकरिता मुंबई पब्लिक स्कूलची सुरुवात केली. मात्र महाराष्ट्र नगरमधील या मुंबई पब्लिक स्कूलमध्ये शिकत असलेल्या तब्बल 600 विद्यार्थ्यांकरिता केवळ दोनच शिक्षक उपलब्ध आहेत. त्यामुळे या विद्यार्थ्यांचे भवितव्य कसे घडणार या चिंतेत या मुलांचे पालकवर्ग आहेत. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अणुशक्तीनगर विधानसभा विभाग अध्यक्ष रवींद्र गवस यांच्या नेतृत्वाखाली कुणी शिक्षक देता का शिक्षक हे अनोखे आंदोलन करत प्रशासनाचे आणि सरकारचं लक्ष वेधलंय. मनसेच्या वतीनं करण्यात आलेल्या आंदोलनात पालकवर्गानेही जोरदार प्रतिसाद देत राबवण्यात आलेल्या सह्यांच्या मोहिमेत आपला सहभाग नोंदवलाय.
शाळेमध्ये शिक्षक वगैरे नाही आहेत. स्टुडंट्स कमीत कमी 550च्या वरती स्टुडंट्स आहेत आणि दोन फक्त इंग्लिशमध्ये टीचर आहेत. आम्हाला शाळेमध्ये टीचर पाहिजे, प्लस सेक्युरिटी गार्ड पाहिजेत. सेक्युरिटी गार्ड यासाठी एक सेक्युरिटी गार्ड 700-800 पोरांना नाही हँडल करू शकत.
सेकंडला मुलं आहेत माझी, शिक्षक नाही आहे, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो, शिक्षण बरोबर भेटत नाही.
आम्हाला काहीच नको, शाळेला दप्तर नको, पुस्तकं नको, आम्ही सगळं विकत घेऊ, पण त्या पोरांना शिक्षण द्या ना. शिक्षकच नसेल तर पोरं काय शिकतील? माझा मुलगा रोज सांगतोय डबा खातो आणि आम्ही घरी येतो.
त्याचा पण मुलगा तोच सांगत असतो की मम्मी मला रोज शाळेमध्ये म्हणजे शिक्षकच नाहीत, सर येतात बसतात, बाकी आम्हाला 2 पेज सांगलं की 8 दिवस झाले आम्हाला एकच पोयम शिकवतात, एकच पोयम शिकवतात.
हे बॅगा वगैरे काय वस्तू देताना आता नाही दिले तरी चालेल, पण फक्त आम्हाला शिक्षक अवेलेबल करून द्या की जेणेकरून मुलांचं भविष्य पुढे हे होईल. कारण मागच्या वर्षी पण आम्ही 2-3 महिने शिक्षक नव्हते, आम्ही खूप त्रास सहन केला.
मुलांना नीट वर्गात घेऊ देत आणि टीचर पण असलं पाहिजे. शिक्षण व्यवस्थित, दोन दोन वर्ग एकत्र आहेत, त्यामुळे टीचरला पण एवढ्या मुलांना हँडल करणं सोपं नाही.
मला दिक्कत आहे की माझे 3 मुलं शाळेमध्ये आहेत, हे लोक नीट बरोबर शिकवत नाही, बरोबर लक्ष देत नाही. माझ्या मुलांनी जेवणामध्ये किडे निघले म्हणून मला फोटो पाठवले, हे लोकांनी त्यांना वळ येऊस तर मारले.
मी सेवन क्लासमध्ये शिकते.
15 दिवस झाले तर माझ्या वर्गामध्ये एकच शिक्षक आहे. इंग्लिश मीडियममध्ये फक्त एक शिक्षक असतो जो 3 क्लासेस हँडल करतो. तर 3 क्लासेस प्रत्येक एक मुलांना शिकवण्यासाठी ते म्हणजे एक सर तर नाही हँडल करू शकत. तर आता कुठले कुठले स्टुडंट इतके आगाऊ असतात, त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं पण असतं. तर म्हणजे जो शिक्षण म्हणजे जो आता पेपर्स पण आले तोंडावर, 10 तारखेलाच पेपर आहेत, ते पण 6 स्टँडर्डचे जो रिपीट होतात आणि ते शिकवायला जर सरांकडे टाईमच नाही तर आम्ही कसं शिकणार?
या शाळेमध्ये 600 विद्यार्थी आहेत आणि 17 वर्ग आहेत आणि या ठिकाणी फक्त 2च शिक्षक आहेत. ही या महाराष्ट्राची आणि या मुंबईची शोकांतिका आहे. ज्या अधिवेशनामध्ये आज या मंत्रालयामध्ये जे अधिवेशन गाजतं आहे प्रत्येक विषयासाठी आणि आज मुलांचं भविष्य या अंधारामध्ये ठेवलेलं आहे. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जे आंदोलन घेतलं आहे त्या आंदोलनामध्ये आम्ही स्वतः Republican Party of India, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, तसेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्ष, आम्ही सर्व महाविकास आघाडी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे या आंदोलनासाठी. आणि खरंच हे आंदोलन गरजेचं आहे. ही आंदोलन करण्याची खरं तर वेळ यायला नाही पाहिजे. ही महाराष्ट्र शासनाची शोकांतिका आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अणुशक्ती नगर विधानसभा विभाग अध्यक्ष रवींद्र गवस यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलेल्या या आंदोलनात मनसेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं पालकवर्ग सहभागी झाला होता. मुंबई पब्लिक स्कूलकरिता शिक्षक मिळावे याकरिता राबवण्यात आलेल्या सह्यांच्या मोहिमेचं निवेदन शिक्षण मंत्र्यांना देण्यात येणार आहे. येत्या 8 दिवसात शिक्षकांची भरती करण्यात आली नाही तर पालकांसमवेत उपोषण करण्याचा इशारा यावेळी मनसेच्या वतीनं देण्यात आला आहे.
गरीब मुलांना शिक्षण मिळावं म्हणून महाराष्ट्र शासनाने महानगरपालिकेने मुंबई पब्लिक स्कूल चालू केली. ही पब्लिक स्कूल चालू केली त्यावेळेला इथे मुलांना बसण्याची व्यवस्था नव्हती. त्यावेळेपासून आम्ही त्या मुलांना बसण्याचे आसन, ब्लॅकबोर्ड असतील किंवा इतर साहित्य आम्ही आजपर्यंत पुरवलेत. त्यानंतर मला वाटतं बहुतेक वेळा आमच्या अशा कंप्लेंट आहेत की शाळेत पहिली ते सातवीपर्यंत ही शाळा आहे. पहिली, दुसरी, तिसरीचे एकाच वर्गात वर्ग भरतात आणि ते एक शिक्षक त्या तिन्ही वर्गाला शिकवत असतो. त्यामुळे पहिलीचा मुलगा जर वर्गात बसला असेल तर तिसरीचं शिक्षण कळणार काय, की तिसरीचा शिक्षक असेल तर पहिलीच्या मुलांना काय शिकवणार? त्यामुळे मुलांची अवस्था अशी झाली आहे की ते शिक्षणाविना शाळा चालू आहे. याबद्दल आम्ही वेळोवेळी कंप्लेंट केल्या तरीसुद्धा प्रशासन यावेळी लक्ष घालत नाही. खरं तर प्रशासनाने ज्या बाहेर बोर्ड लावलेत की आम्ही एवढ्या सुविधा देतो आणि हे करतो महानगरपालिकेतर्फे, ही फक्त घोषणा करून ठेवलेली आहे. आणि ही इमारत जी बांधली आहे ती मला वाटतं शासनाने फक्त ते प्रायव्हेट संस्थान देण्यासाठी आणि यासाठी त्यांचा घाट असेल म्हणून ह्या शाळेच्या शिक्षक भरतीला लक्ष घालत नसतील.
आम्ही आज सर्व पालकांच्या सह्या घेऊन आम्ही पालकांच्या वतीने एक निवेदन पुन्हा अधिवेशन काळात आता चालू आहे, आम्ही एक दीपक केसरकर शिक्षण मंत्री यांच्याकडे देणार आहोत. आणि येत्या 8 दिवसात जर शिक्षकांची भरती झाली नाही तर आम्ही या शाळेसमोर पूर्ण पालकांसह उपोषणाला बसणार आहोत.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी नेहमी सांगितलेलं आहे, जिथे अन्याय होत असेल मग ती लहान मुलं असू दे, विद्यार्थी असू दे, कोणी पण असू दे, त्यांच्या मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही खंबीरपणे उभी असते. आज विषय असा आहे की महाराष्ट्र नगरमध्ये वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 143 मध्ये मुंबई पब्लिक स्कूल आहे. या स्कूलमध्ये मिनिमम 600 विद्यार्थी आहेत, 600च्या वरच आहेत, परंतु ते शिक्षक फक्त 2च आहेत. आता त्या आमच्या एका त्या बॅनरमध्ये, बाहेरच्या बॅनरमध्ये एक कॉलम दिलेला आहे, शिक्षक शोधले पाहिजे कोणाकडे आहेत का म्हणून, असा तो कॉलम दिला आहे. पण इथे 2च शिक्षक आहेत आणि ज्या 2 बदलीवरच्या महिला आहेत त्या पण फक्त बदलीवर म्हणजे ज्या महिला आल्या नाही आहेत त्यांच्या बदली दिलेल्या आहेत. आता या 600 विद्यार्थ्यांना या 2 शिक्षिका कशा सांभाळत असतील, आया म्हणून सांभाळत असतील की शिक्षिका म्हणून सांभाळत असतील, हेच काही कळत नाहीये. आज रवींद्र गवस यांनी हा इथे आंदोलन घेतलेला आहे की विद्यार्थ्यांसाठी शिक्षक कुठल्या परिस्थितीत पाहिजेच, एका आठवड्याची मुदत दिलेली आहे इथे. प्लस इथे पालकांना सुद्धा ओरडतात विद्यार्थी आपले शिक्षक लोक की तुम्ही आतमध्ये येऊ नका म्हणून. का तर ही परिस्थिती आतमध्ये जी आहे ती लोकांना कळतीये की इथे शिक्षक नाही आहेत म्हणून त्या पालकांना ओरडलं जाते, गेटच्या आतमध्ये घेतलं जात नाहीये. आता याच्या पुढचा जो आंदोलन असेल तो याच्यापेक्षा तीव्र पद्धतीने असेल.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.